हा, फळ्यावर मी इथे त्रिकोण काढला आणि इथे आहे चौकोन. तुम्हाला काय करायचंय?
हं.
हाच चौकोन या त्रिकोणात घालायचा आहे.
हा.
बघूया कोण घालता. डोकं चालवा बघूया.
मी.
चला परशुराम. अरे वा,
करतो.
दोन्ही वीस.
वीस. हम्म, पुढे मोठे अंक काढ जरा दिसू दे बरे. हम्म,
पाच वीस.
पाच चौका वीस. हम्म,
चार पंच वीस.
वीस. शाबास.
बेन दहा वीस.
दहा वीस. आणि आणि काय?
मला आठवलं.
मला पण आठवलं.
आणि एक राहिली जोडी काय?
एक वीस वीस एक एक वीस.
वीस एके वीस किंवा एक वीस वीस.
आणखी एक
आणखी पण आठवलं, एक पाकळी काढ त्याला तर फुलाला काढ इथे अशी
आणखी कुठे?
अशी.
काढतो.
आरस आहे ठीक.
तो एक नीट काढला नाही.
शून्य कसं दिसतं असं प्रति?
हम्म, एक वीसे वीस, बरोबर.
वीस.
बंद कर. बघा मुलांनो काय करते मी इथे, एक काय काढते, त्रिकोण काढलाय, ह्याच्यात एक आडवी रेषा काढली. हा, आता तुम्हाला काय करायचंय, खडू न उचलता, हात न उचलता हा त्रिकोण आणि ही रेषा एकाच वेळी काढायची आहे. कुठलीही रेषा डबल होता कामा नये. समजलं? कोण काढेल पहिलं? चला कोण येत आहे? परी. काढ इथे काढ. हम्म, चुकलं.
आता प्रतीक.
आता प्रतीक.
क.
बघा बघा, प्रयत्न करा. येतं?
हम्म, एकाच साईडने तिच्याच सारखं झालं. आता कोण? परशुराम, चल
अरे.
बघूया. आता लास्ट चान्स आहे तुम्हाला, परशुराम करणार. परत कोणाला सुचलं तर एकदा चान्स देऊया. हा बघूया. अरे रे, आता खालची रेषा राहिली आहे ना. परत करते, परत करते परी. हा, very good very good very good. जमलं ना?
हे कसं झालं?
कसं काढलं? हा, डायरेक्ट वर घ्यायचा, त्रिकोण जोडायचा आणि आडवी लाईन.
वरती.
शाबास, बरोबर. आता मी काय करते, फळ्यावर ही एक काय काढली आहे, काय काढली आहे फळ्यावर?
हा. हा.
लाईन.
रेषा होय ना, लाईन काढली.
हा.
आता ही रेषा तुम्हाला काय करायची आहे,
हा.
लहान करायची आहे.
मी करू? मी करू? ए, मी मी
रेषा लहान करायची आहे, पण काय आहे नियम, ती रेषा पुसायची नाही, समजलं?
का नाही, मी करतो. ओके.
पण ती लहान करून दाखवायची.
द्या.
चालेल? चल सरळ राहा, एका साईडने राहा.
चली लहान,
कशी झाली लहान आता सांग.
कारण ही मोठी काढली की ही रेषा लहान झाली.
हा बरोबर, समजलं? प्रतीक बरोबर आहे ना? बरोबर. टाळ्या वाजवा. हम्म, बस. त्याच्यातले काही अंक दिले, दशक एकक वगैरे काही द्यायचे लिहायचे, ते तुम्ही कोणते येणार तिथे ते तुम्ही घालायचे आणि कोड गणित पूर्ण करायचंय कोड.
चलो खाल्ला.
चला स्टार्ट. बेरीज आहे, कुठून सुरुवात करणार आहेस तू?
दशक एकक
एकक, वजाबाकी असो बेरीज असो, कुठून सुरू करतो?
एकक एकक काय सात सतीन वरती हात होती.
बघा तपासा, तुम्ही चेक करा बरोबर सोडवतोय का.
बरोबर. हम्म.
बरोबर आहे रे उत्तर?
नाही
हो.
बरोबर आहे म्हणते परी.
नाही नाही, कारण सात तीन दहा, दहाचा शून्य, हातचा एक द्यायला पाहिजे होता.
नाही? हा चुकलं ना, चल दुरुस्त कर तू.
हो, दहा गेले तर
चल दुरुस्त कर बघूया. प्रतीक परी करते काय दुरुस्त?
जा
बाजूला सरक प्रतीक, जरा तिला करू दे बघूया.
बनव
जरा मोठ्याने बोलून करायचं काय करतेस ते.
सात तीन दहा, दहा शून्य आठ आला एक.
हा हा
एक एक दोन. चार दोन सहा.
हा
चार.
आणि चार आणि दोन सहा, बरोबर.
सहा.
पुढचं गणित कोण सोडवेल?
मामा थोडं.
सात झिरो
संख्या दाखव आधी, वाच ना. हं.
पाच चार झिरो सात पाच तीन आठ चार झिरो चार.
बरोबर. हातच्याच होतं का हे गणित?
नाही.
नाही.
नाही होतं, त्यामुळे झटक्यात झालं. बरोबर. फुल काढलंय, पाकळ्या आहेत पाच, त्याला मधोमधी मी एक संख्या लिहिली आहे काय? सोळा. सोळा लिहिली आहे आणि ते चिन्ह लिहिली आहेत काय? गुणाकार, होय ना? संख्या त्याच्या पुढे गुणाकार, म्हणजे हे तुम्हाला गुणाकाराने उत्तर काढायचं आहे आणि उत्तर किती यायला पाहिजे? सोळा. संख्या एक दिली आहे, दुसरी संख्या कोणती, म्हणजे त्या संख्येला कितीने गुणलं की सोळा येणार, हे तुम्ही शोधून सगळं फुल पूर्ण करायचंय. फुलावरील संख्या कोण करेल? प्रतीक, तू? हा, दुसऱ्या वेळी तुला देऊया चान्स. हा, बघूया यायचं बरोबर आहे का बघा तुम्ही. हा, मोठे काढा अंक, मोठ्याने म्हण, मोठ्याने म्हण ना.
बे आठ सोळा.
हा
सोळा एके सोळा.
हा,
आठ दोन सोळा.
दुनी सोळा. शाबास, बरोबर केलं रे.
हो.
टाळ्या वाजवा. थांब, ऐक. फळ्यावर मी काय काढलंय? एक वजाबाकीचं चक्र काढलंय, होय ना? ते चक्र तुम्हाला पूर्ण करायचंय. कसं करायचंय? तर काय करायचंय, मध्ये मी एक काय लिहिली आहे? संख्या लिहिली आहे. किती लिहिली आहे? सत्तर, होय ना? आणि दुसऱ्या गोलामध्ये काय लिहिले आहेत? संख्या काय काय लिहिल्या आहेत वाचा पटकन.
एकावन्न, चौसष्ट, सत्तेचाळीस, बत्तीस, नऊ, चोवीस, पस्तीस.
पंचवीस नऊ पंचवीस.
बरोबर, ह्या संख्या लिहिल्या आहेत. आणि तिसऱ्या गोलात मी दोनच संख्या लिहिल्या आहेत, अडतीस, बरोबर.
पंचेचाळीस आणि अडतीस.
मग तुम्हाला काय करायचं आहे, मधल्या गोलातल्या सगळ्यात लहान जो गोल आहे मधोमध सत्तर, त्या संख्येतून दुसऱ्या गोलातली संख्या वजा करायची आणि तिसऱ्या गोलात तुम्हाला उत्तर लिहायचं आहे.
हा एक.
समजलं? चालेल?
हो.
कोण सुरुवात करतोय? हां, चल रेडी.
प्रश्न सत्तर न चौसष्ट गेले सहा.
हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा सात चौसष्ट अडतीस नऊशे सहा अठरा नऊ चोवीस.
एक नऊ सत्तावीस पंचेचाळीस
तुम्ही बरोबर आहे का बघायचंय हा उत्तर.
चाळीस सत्तावीस एक राहिले.
हम्म, चुकलं असेल तर सांगायचंय कुठला. अरे बघा तुम्ही नंतर तपासायचंय.
सात एक एक बारा चौसष्ट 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 सदुसष्ट दोन दोन. बरोबर.
कोण सांगेल कुठलं चुकलंय?
चुकलं. हे बघा, इकडे पाच येणार, पाच येणार इकडे.
हा हा होय, बघा करून बघा.
सत्तराच्या पुढे पस्तीस म्हणजे पस्तीसच्या पुढे सत्तर आहे समोर.
एक तिकडे तीन येणार, तीन.
हा, दोघांची बेरीज तरी सत्तर यायला हवी.
अरे बघ तिला सर ह्या हा आणि ह्याच्या पंचेचाळीस का सर ह्या हा आणि पंचेचाळीस कसे येत रे?
असं नाही आहे ते, त्या दोघांची बेरीज तुम्हाला सत्तर यायला हवी, बाहेरच्या गोलातली आणि मधल्या गोलातली.
अरे पस्तीस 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 सत्तर, पस्तीस पस्तीस गेले.
नाही, पस्तीस दुणे सत्तर नाही, बरोबर आहे ना?
हम्म, पस्तीस. हो,
चालेल, बाकीची
बाकीचे बरोबर आहे माझे.
मी सांगते तेव्हा.
केलं.
इथे मी एक बेरजेचंच गणित लिहिलेलं आहे. म्हणजे का बेरजेच्या जोड्या तयार करायच्या आहेत तुम्हाला. हा, मध्ये मग संख्या लिहिली एकोणनव्वद आणि एक जोडी मी तुम्हाला दिली आहे पस्तीस अधिक चौपन्न बरोबर एकोणनव्वद. तसं तेरामध्ये किती मिळवायचे म्हणजे एकोणनव्वद. अशा तुम्ही जोड्या बनवून हे उत्तर पूर्ण करायचं आहे गणित. समजलं? चालेल, चल कोण करतं प्रतीक? पटपट सोप्या आयडियाने पटकन कोण करायला हवं. हम्म.
चार.
पुढे सव्वीस मध्ये किती मिळवले म्हणजे एकोणनव्वद येतात.
त्रेसष्ट.
त्रेसष्ट, बरोबर आहे ना? पुढच्या आता दोन जोड्या तुझ्या मनाने तयार करायचे आहेत.
माझ्या मनाने
हा, म्हणजे यांची बेरीज येणार एकोणनव्वद. म्हण ना किती केलीस ते.
अठ्ठ्याहत्तर अधिक अकरा.
अधिक अकरा.
हम्म. चौपन्न.
आणखी मला दोन
अजून तू करणार आहेस?
याचे दोन करतो.
कर मग. किती येणार चौपन्न मध्ये?
चौपन्न मध्ये
हम्म. किती?
छत्तीस.
किती?
छत्तीस. पस्तीस.
पस्तीस, बरोबर.
करायचे.
हम्म. ऐंशी अधिक नऊ आणि
अधिक नऊ. इथं खालीच करू.
हो काढ तिथे, हा काढ. हम्म.
नऊ अधिक.
नऊ अधिक ऐंशी, बरोबर. आणखी सुद्धा अशा बऱ्याचशा जोड्या तुम्ही तयार करू शकता, होय ना? होय की नाही? हा, चल.